मोहोळ मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रॉकी बंगाळे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांनी कंबर कसत मोहोळ मतदारसंघातील सरकोली येथे भैरवनाथाच्या मंदिरात नारळ वाढवून रॉकी बंगाळे यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रत्येक घराघरात जाऊन कार्यकर्ते रॉकी बंगाळे यांचा प्रचार करण्यात व्यस्त आहेत. रॉकी बंगाळे यांचे चिन्ह ऊस घेतलेला शेतकरी हे आम्ही घराघरात पोहोचणार आहोत आणि रॉकी बंगाळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. पाहूया काय म्हणाले कार्यकर्ते.
मी समाधान आठवले, सरकोली.
हां. हां.
आमच्या 17 गावातून, 17 गाव म्हणण्यापेक्षा मोहोळ विधानसभेतून जेवढी बंगाळे साहेबांना मदत करता येईल तेवढी करतो. दुसरी गोष्ट, या नंदीशिनला हे जातेत, माने जाते तिथं पाटला या पाय धरायला, ही जाते ते
Rajan पाटलाच्या
पाटला इथं पाय धरते. ही दोन्ही नंदी आहेत. ही नंदी सोडून तरुण तडफदार असा हा धाडसी व्यक्तिमत्वाचा अमोल रॉकी बंगाळे हा उमेदवार आपल्यासाठी योग्य आहे असं आम्ही पूर्ण गावानी म्हणण्यापेक्षा पूर्ण समाजाने प्रत्येक घरापर्यंत आम्ही ही गोष्ट पोहोचवणार आहे. हा उमेदवार एकदम उत्कृष्ट आहे, तरुण तडफदार आहे, सुशिक्षित आहे. दुसरी गोष्ट, यांना 25 वर्षाचा अनुभव आहे सामाजिक कार्याचा, त्यामुळं आम्ही पूर्ण घरापर्यंत पोहोचणार आहे.
17 गावात परिवर्तन होईल वाटतं?
परिवर्तन होणार, मोहोळ तालुक्यातच होणार आहे.
17 गावात नाही, मोहोळ तालुक्यात होणार आहे.
17 गावाचा विषय सोडून द्या, पूर्ण 17 गाव सोडण्यापेक्षा पूर्ण मोहोळ विधानसभेचाच पूर्ण म्हणजे होणार आहे, परिवर्तन होणार आहे.
काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना?
मतदारांना आवाहन करतो, तरुण तडफदार आहे, नंदीपेक्षा हा उमेदवार आमचा व्यक्तिमत्व चांगला आहे. आणि आमचं चिन्ह आहे ऊस शेतकरी. ऊस शेतकरी हा प्रत्येकाच्या घरापर्यंत सर्वसामान्य जनतेचा आज शेतीवर हा सर्व जो चालू आहे, हा शेतीवर सगळा देशाचा कारभार चालू आहे.
जिव्हाळ्याचा विषय.
आज तो शेतकरी आम्ही घेतलेला आहे चिन्ह, त्या शेतकऱ्याच्या चिन्हानुसारच आम्ही लढणार आहे, त्या शेतकऱ्यानुसार सगळ्या घरापर्यंत पोहोचणार आहे आम्ही. तोच शेतकरी तुम्हाला मतपेटीतून तुम्हाला उत्तर देईल.
सरकोली येथून भैरवनाथ मंदिरामध्ये मधून 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ 2024 अपक्ष उमेदवार अमोल बंगाळे या तरुण तडफदार नेतृत्व, सुशिक्षित नेतृत्व या पाठीमागं थांबून चांगल्या प्रतीनं होम टू होम प्रचार करणार आहोत. आणि हा उमेदवार म्हणजे असं कुणाच्याही पायदळी लोळणारा नाही. आणि आम्हाला अपेक्षित आहे की गोरगरीब जनतेला, महिलांच्या सुरक्षिततेसाठी झटणारा उमेदवार आहे तो. त्यामुळं आम्ही प्रत्यक्षात जीवाचं रान करून त्यांना निवडून आणण्यासाठी 17 गावच काय तर पूर्ण मोहोळ मतदारसंघ झोडपून काढतोय. आणि अगदी स्वच्छ नेतृत्व असल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
47 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ 2024 अपक्ष उमेदवार अमोल रॉकी बंगाळे.
चिन्ह.
हिना.
247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ 2024 अपक्ष उमेदवार.
थांबा थांबा.